बाळाला अ, किती किती तासांनी पाजलं पाहिजे?
बघ, आता सुरुवातीला जसं दहा पंधरा दिवस ना बाळाचे ओरल मसल्स असतात थोडे वीक असतात आणि इंटेस्टाईन पण असतात थोड्या वीक असतात, म्हणून त्याचं थोडंसं पिलं तरी भागून जातं लगेच.
हा. हम्म. हम्म हम्म.
मग दर दोन तासांनी वगैरे त्याला भूक लागणार. जसं भूक लागली त्याला किंवा रडला किंवा तो झोपलेला असेल तरी पण त्याला टिचकी मारून उठवायचं, दूध पाजायचं.
हम्म.
जसजसा पंधरा दिवस किंवा महिना होतो तो तो पण रुटीनमध्ये थोडा सेट होतो आणि तू पण सेट होते.
हम्म.
मग अशा वेळेस डिमांड फिडिंगवरती आपण शिफ्ट होतो. म्हणजे अडीच ते तीन तास साधारणतः बाळ शांतपणे झोपतं. जेव्हा त्याला भूक लागते तेव्हा तो उठतो आणि रडायला लागतो.
पोट. हम्म.
मग अशा वेळेस तो उठला, त्याने डिमांड केली की दूध पाजायचं त्याला.
पण मला कसं समजेल की त्याचं पोट भरतंय की नाही?
जर तो अडीच तीन तास शांत झोपत आहे, दिवसातनं सहा ते आठ वेळा दहा वेळा सू करतोय बरोबर, नुसता रडत नाहीये, म्हणजे in between the breast feeding तो झोपतोय शांत, मग अशा वेळेस समजायचं की त्याचं भागतंय, सू बरोबर करतोय, शी बरोबर करतोय.
हम्म. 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 हम्म.
आणि दर पंधरा एक दिवसांनी थोडं वजन वाढतंय त्याचं, आपल्याला लक्षात येतंय, म्हणजे त्याचं भागतंय असं समजायचं.
बर.